नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मूगडाळीपासनं डाळ कांदा पण म्हणू शकता आणि तुम्ही आमटी पण म्हणू शकता, अशा पद्धतीत बनवून दाखवणार आहे. खूप जणांनी असे कमेंट केले होते की आम्ही जॉबला जातो, जरा झटपट आल्या होण्यासारखं काहीतरी मूगडाळीचं दाखवा. तर ही मूगडाळ घेतलेली आहे बघा, अर्धी वाटीपेक्षा थोडी जास्त आहे. ही चार ते पाच लोकांना पुरेल. जर तुम्हाला जास्त लागत असेल तर मग तीन लोकांना तरी पुष्कळ होईल. तर एवढी डाळ घेतलेली आहे बघा, ह्याला धुतलेली वगैरे नाही, ह्याला मी धुवून घेणार आहे. आता हे आपल्याला कुकरमध्ये दाखवायचे आहे, त्यासाठी बघा मी कुकर गरम करत ठेवला. हा छोटा कुकर आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आपल्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त केलं तरी चालू शकते आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं बघा कडक गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी, मोहरी एकदम बारीक आहे. छोटा एक चमचा जिरं टाकायचं. त्यात टाकणार आहे मी कढीपत्ता. त्यात टाकायचं आपल्याला थोडीशी हिंग पावडर आणि त्यात टाकणार एक मिडियम आकाराचा कांदा, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण नाही, असा कापून घेतलेला आहे. कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे, जास्त लाल भडक वगैरे केलेला नाहीये. त्यात टाकणार आहे थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये बघा थोडंसं एकदम सुक्कं खोबरं, पोपटी कलरची एक छोटी मिरची, अर्धा इंच आलं आणि सात पाकळ्या लसणाच्या असं क-, मी कुटून घेतलेलं आहे. खोबरं एकदम थोडंसं बरं का. आता ह्याचं तुम्हाला सांगते, खोबरं जरी तुम्ही नाही टाकलं तरी पण चालू शकते आणि टाकलं तरी पण चालू शकते. एकदम एवढा एवढा तुकडा टाकते मी हमेशा. आता ह्याला एक दोन मिनटं परतून घ्यायचं मीडियम गॅसवर. मस्त बघा असं परतून घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे मीडियम आकाराचे टोमॅटो. आता ह्याला पण एक मिनिटभर परतून घ्यायचं. एक मिनिटभर फक्त परतून घेतलेलं आहे, जास्त असं परतून घेतलेलं नाहीये. आता त्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ. त्यात टाकणार आहे एक चमचा कांदा लसूण मसाला. आता त्या जागी तुम्ही तुमच्याकडे जो मसाला आहे तो टाकला तरी चालेल. आता ह्याला एकदा परतून घेते चांगलं. परतून घेतलेलं आहे बघा. त्याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर, मिक्स करून घेते. नुसतं मिक्स करून घेतली बघा कोथिंबीर. त्याच्यामध्ये डाळ मी दोन ते तीन पाण्याने बघा मी स्वच्छ धुवून घेतलेली. तुम्हाला हवं असेल तर थोडं एक दहा पंधरा मिनटं भिजत पण घालू शकता. तर हे मी काय करते, काढून घेते. डाळ सगळी बघा मी काढून घेतलेली आहे. गॅस मिडियमच आहे. हलवून घेऊया ह्याला चांगलं एक मिनिटभर फक्त या मसाल्यामध्ये परतून घेऊया. मसाल्यामध्ये फक्त परतून घेतलेली आहे. आता अशा आकाराचा ग्लास आहे, एक ग्लास मी कोमट पाणी घेतलेलं, एकदम कोमट पाणी, उकळतं वगैरे नाहीये. हलवून घेऊया. हलवून घेतलेलं आहे बघा. पाणी ओतल्यानंतर ह्यात मी अजून थोडंसं पाणी एकदम ओतणार आहे, बस एवढंच पाणी. आता ह्याला काय करणार आहे माहिती आहे का, कुकरचं आपण झाकण लावूया. गॅस आहे मीडियम, बारीक गॅसवर जरी तुम्ही तीन शिट्ट्या केल्या तरी चालेल, मीडियम गॅसवर जरी तीन शिट्ट्या केल्या तरी पण चालेल. कुकरच्या बघा तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मी आता झाकण काढून घेते. तीन शिट्ट्या झाल्यानंतर बघा मी कुकरचं झाकण काढून घेतलं होतं आणि मी परत गॅस आता खालनं चालू केलेला आहे. खाली वगैरे लागत नाही. आणि डाळ बघा कशी शिजलेली आहे, एकदम अशी सॉफ्ट अशी शिजलेली नाहीये. तुम्हाला मी एक डाळ दाखवते यातली, हो का, अशा पद्धतीमध्ये हे बघा अशी शिजलेली आहे. आता ह्यात आपल्याला तुम्हाला जर डाळ कांदा पाहिजे असेल तर तुम्ही असंच खाऊ शकता, आणि जर तुम्हाला आमटी करायची असेल ना तर मग तो याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं. पाणी कुठलं माहिती आहे का, कोमटच पाणी टाकायचं आहे बरं का. पहिलं पण आपण जे टाकलं होतं ना एक ग्लास आणि अजून थोडंसं, तर ते पण कोमटच होतं. गॅस मी खालनं पहिलाच चालू केला होता कुकरचं झाकण काढल्यानंतर. हे बघा अशा पद्धतीमध्ये आता आपल्याला अजून थोडंसं पाणी ओतायचे, कारण जर तुम्हाला ह्याची आमटी पाहिजे असेल तर. आणि एक थोडा वेळ आपल्याला ह्याला उकळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर, मिक्स करून घेऊया. बघा डाळ कांदा असा पण असू शकतो बरं का, असा जरी पाहिजे असेल का नाही तरी तुम्ही ठेवू शकता, पण मला थोडंसं भाताभर ह्याला जर पाहिजे तर आमटीप्रमाणे आपण करू शकतो ते. तर तुम्हाला दोन्ही पण पद्धती सांगितल्यात. ह्यात अजून आपल्याला थोडंसं पाणी टाकायचे, अर्धा ग्लास मी टाकलेला आहे. आणि आता ह्याला मीडियम गॅसवर उकळून चांगलं घेऊया एक पाच मिनटं फक्त. मस्त असं बघा उकळलेलं आहे, एक पाच ते सात मिनिट मी ठेवलं होतं. आणि डाळ पण आपली बघा चांगली शिजली गेलेली आहे. तीन शिट्टी तर चांगली शिजते. एकदम जर गाळ करायचा असेल का नाही डाळीचा तर मग तुम्ही त्याच्या चार शिट्ट्या करा, नाहीतर अशाच पद्धतीत खायला खूप छान लागते. डाळ कांदासुद्धा असाच खायला छान लागतो, कारण की म्हणजे मी असं कढाईमध्ये तर खूप खूप वेळा दाखवलेलं आहे, पण खूप जणांच्या अशा कमेंट होत्या की आम्हाला उशीर होतो जॉबवर यायला, काय तर मूग डाळीचं असं झटपट दाखवा. तर अशा पद्धतीत तुम्हाला ह्याच्यामध्ये डाळ कांद्याचं बी सांगितलेलं आहे आणि आमटीचं पण सांगितलेलं आहे. जर शिजवायचे असेल का नाही तर मग एकदम गाळ पद्धतीत जर करायची असेल ना आमटी तर मग चार शिट्ट्या करा आणि खोलूच नका, थंड झाल्यावर खोला, एकदम असं होतं बघा गाळ होऊन जाईल. मस्त बघा अशी झालेली, अशी खायला पण गरम गरम भातावर भाकरीवर चुरून खायला एकदम छान लागते. करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.